फक्त एकाच व्यक्तीला झाला, तो म्हणजे तुझा बाप होता. दिवाळीच्या दिवशी बापानं भावाला आणि बहिणीला कपड्याच्या दुकानात घेऊन जावं. एक वेळ बाप मुलाला कमी करेल, पण माझ्या बहिणीनं तुम्हाला आयुष्यात कधीच कमी करू शकत नाही. तुम्हाला एखादा ड्रेस आवडला, ड्रेस 2000चा आहे, बापाची परिस्थिती नाहीये, बापानं बघितलं, ताई तू सारखं त्या ड्रेसकडे लक्ष द्यायची, सारखं त्या ड्रेसकडे बघायची. भावानं म्हणा मला 2000ची पॅन्ट घ्यायची, तुला कशाला घ्यायची रे 2000ची पॅन्ट, ठोंब्या 1000 रुपयाची पॅन्ट घे, 500 रुपयाचा शर्ट घे. पण पुन्हा ताई तुला, पण मुलगी समजदार, बाबा मला 1000 रुपयाचा ड्रेस घ्या. पण बापाच्या लक्षात आलं ताईला 2000चा ड्रेस आवडला, ताई कुठलाच विचार त्या बापानं केला नाही, 2000चा ड्रेस तुला घेऊन दिला, 1500चा ड्रेस पोराला घेऊन दिला, पैसे कमी पडले म्हणून बापानं स्वतःसाठी कधीच काही नाही घेतलं. लक्ष्मी 500 रुपयाची गोयना साडी माय माऊलीला आणली. भर दिवाळीच्या दिवशी जुन्या कपड्यावर दिवाळी साजरी करणारा जगात एकच माणूस, त्याचं नाव बाप आहे, त्याचं नाव बाप आहे. दीदी पाहुणे बघायला आलेत, 3 लाख रुपये हुंडा सांगितला, बापाचे डोळे भरून आले, सगळा सगळा खर्च मी शिक्षणाला माझ्या लेकरांना केला. तळपायाची आग मस्तकात गेली. एवढं सगळं, एवढी सुंदर मुलगी आहे, एवढं शिकवलंय, स्वतःच्या पायावर उभं केलंय आणि हुंडा मागितला. पण बाप एक शब्द बोलला नाही, हसला, लगेच लग बघिना बाहेर आला. डोळ्यातलं पाणी आईनं बघितलं, आवाज दिला, ओ इकडे या. बाप किचनमध्ये आला, डोळ्यातलं पाणी बघितलं, विचारलं काय झालं? काही नाही ग, मला आपली दिदी पसंत झाली ना म्हणून डोळ्यात पाणी आलं. बाप आयुष्यात चारदा रडतो महाराज, फक्त चारदा. एकदा ज्या वेळेस मुलगी पसंत होते त्यावेळेस, दुसऱ्या वेळेस मुलगी नांदायला जाते त्यावेळेस, तिसऱ्या वेळेस ज्यावेळेस ऐन तारुण्यामध्ये मुलगी टाकून दिली जाते किंवा विधवा होते त्यावेळेस, आणि चौथ्या वेळेस हाडाची काड रक्ताचं पाणी करून ज्या पोरांसाठी संपत्ती कमवून ठेवली त्याच लेकरानं लाता घालून बाहेर काढलं, तेव्हा बापाचे डोळे भरून येतात. नाही तर एरवे बाप आयुष्यात कधीच रडत नाही. आईनं डोळ्यातलं पाणी बघितलं, विचारलं काय झालं रडायला? सांगितलं अहो 3 लाख रुपये हुंडा मागितला. आई चटकन बोलून गेली, मोडून टाका, दुसरं कुठलं तरी स्थळ बघू. बापानं डोळे वाचवले, वेडबीड लागलं का काय तुला, हळू बोल. म्हणे मोडून टाका, मुलगा चांगला आहे, स्वतःच्या पायावर उभा आहे, माणसंही चांगले आहेत. 3 लाख म्हणता 4 लाख रुपये लागू दे, 4 लाख म्हणता 5 लाख रुपये लागू दे, पैसे कमी पडले ना मी माझं घर विकून टाकीन, पैसे कमी पडले ना मी माझी जमीन विकून टाकीन, पैसे कमी पडले ना मी गहाण राहील. माझ्या बहिणीनो, तुमच्यासाठी गहाण राहणारा जगात एकच माणूस आहे, त्याचं नाव बाप आहे, त्याचं नाव बाप आहे. बाकी एवढं प्रेम जगात कुणीच करू शकत नाही. माहेर कुठपर्यंत आहे बहिणीनो तुम्हाला?
कुठपर्यंत? जोपर्यंत तुमच्या माहेरात आई जिवंत आहे, जोपर्यंत तुमच्या माहेरात तुमचा बाप शाबूत आहे तोपर्यंत. आई गेली, सुखाचा समुद्र संपला. बाप गेला, चप्पल काढायचा उंबरा बंद झाला. बाप मेला ना, येशील ताई तू, दादा तुला साडी घेईल, साडी घेईल, पण सुतात बदल होईल. जोपर्यंत बाप जिवंत आहे ना, साडी घेतली नाही आवडली ना, ती साडी घेऊन गंगापूरला जाईल. नाही आवडली दुकानदाराला सांगल, दादा माझी एकुलती एक मुलगी रे, तळ हातासाच फोडाच्या सारखं जपली, पण सत्ता नाही राहिली माझ्या हातामध्ये, नाही माझ्या हातात प्रपंच, संपलं सगळं. डोळ्यातलं पाणी दुकानदार दादानं बघितलं, विचारलं काय झालं रडायला? माझी मुलगी येईल, ही साडी घ्या आणि भारीतली भारी साडी तिला द्या. हे म्हणणारा फक्त बाप आहे. म्हणून एक सांगतो, जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत बापाची सेवा करा, जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत आईची सेवा करा. थोडंसं पुढं जाऊन सांगतो महाराज, बाप मेला ना रडू नका, डोळ्याला पाणी सुद्धा आणू नका. बाप मेला ना रडू नका, डोळ्याला पाणी आणू नका. थोडं पुढं जाऊन सांगतो, दहावा नाही घातला तरी चालेल, वर्ष श्राद्ध केलं नाही तरी चालेल, पण वाक्य सोबत घेऊन जा. जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत आईच्या डोळ्यातून कधी पाणी येऊ देऊ नका, आणि जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत बापावरच्या गालाचा हसू कधी कमी होऊन जाऊ नका. कुठलं पाप तुम्हाला लागत नाही, लिहून घ्या माझ्याकडं. महाराज माझ्यासमोर हे ताजं उदाहरण आहे. वाल्मिक भाऊ माझ्याच गावातले, लहानपणापासून आम्ही सोबत आहे, माझ्यापेक्षा मोठे, लहान भावासारखं प्रेम माझ्यावर करतात. त्यांचे वडील अण्णा वारले. घरी गेलो महाराज, मला सांगितलं, स्टेटस ठेवलं पेटी. मी फोन केला अण्णाला, भाऊला म्हटलं भाऊ पेटी आणली तुम्ही? म्हणे हो. मी म्हटलं आता अण्णाची तब्येत बरोबर नाही, कशाला पेटी आणली? भाऊच्या मुखातलं एक वाक्य होतं महाराज, शेवटची इच्छा पेटी. बोलता येत नव्हतं पण बोटं करायची, पेटी आणून दिली त्यांनी. जेव्हा जेव्हा आम्ही घरी गेलो त्यांच्या डोळ्याला पाणी यायचं. मी म्हणलं रडूच नका, खूप काही केलंय. एकच सांगतो, तो आदर्श घेणं गरजेचं आहे. बाप मेल्यानंतर रडू नका हो, जिवंतपणी बापाला जेवू घाला, नाहीतर जिवंतपणी नाही अन्नदान, मेल्यावर काय करतो रे पिंडदान? माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी, तुका म्हणे माय बापे अवघे देवाचे स्वरूपे. शेवटचं वाक्य सांगतो, जगात दोनच देव, एक आई आणि एक बाप आहे. तुम्ही त्या देवाची सेवा केली तर आईबाप मिळणार नाही, तुम्ही त्या देवाची सेवा केली तर आईबाप मिळणार नाही, पण आईबापाची सेवा करा, पंढरीचा पांडुरंग तुमच्या दारात उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या दारात उभा राहिल्याशिवाय नाही.